हा आहे सूर्यास्त माझ्या गावचा. किती सुंदर आणि विलोभनीय तांबूस सूर्याची ही छटा सर्वांचं मन मोहून घेणारी आहे. कशाला हवं कन्याकुमारी आणि कशाला हवं काश्मीर? आमचं सोनबर्डी त्यापेक्षाही सुंदर आहे. बघा किती सुंदर निसर्ग या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. काळी शार शेतं, हिरवीगार वनराई आणि हा आंबा बघा किती कैऱ्या लागलेल्या आहेत. हा आंबा बघा किती लहान लहान कैऱ्यांची झुपकं, जशा काही द्राक्षांचे घड लागले त्याप्रमाणे हे आंबे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. काय हवं अजून? यालाच खरं जीवन म्हणतात. पण आपण जगायला विसरतो, हे आपलं दुर्दैव. खरोखर शहरीकरण हे शाप म्हणावं की वरदान असा प्रश्न हे असे दृश्य पाहून निर्माण होतो. शहरीकरण अवश्य करा, पण निसर्गाला विसरू नका. निसर्ग आणि हिरवळ शहरातही कायम ठेवा, तरच पृथ्वीचं खऱ्या अर्थाने संतुलन त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि निसर्ग नि संतुलनाशिवाय मानवजातीला पर्याय नाही. अन्यथा कोरोनासारखे विविध <clears throat> जे व्हायरस आहे ते येतच राहतील आणि आपल्यावर अटॅक करतच राहतील. आनंदमय जीवन जर जगायचं असेल तर देवाने खरोखरच अतिशय सुंदर निसर्ग तयार केलेला आहे, अतिशय सुंदर वनराई तयार केलेली आहे. त्याने दिलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक हे एक दुसऱ्याला सहाय्यभूत ठरते. आता ही शेतच बघा, याच्यावर किती प्राण्यांचं गुजरण चालतं. प्राणी असतील, पशुपक्षी असतील, कीटक असतील आणि स्वतः मानव असेल. हे जर नसतं तर खरोखर काय खाल्लं असतं हो आपण? म्हणून त्या देवाचे एकदा धन्यवाद माना. खरोखर निसर्ग सुंदर आहे आणि ज्याने हे निर्माण केलं तो सृष्टी निर्माता, त्याचे खरोखरच आपण धन्यवाद मानायला पाहिजे. अतिशय सुंदर आणि सुंदर गोष्टी त्याने तयार केलेल्या आहे, त्याही आपल्यासाठी. फक्त तुम्ही आस्वाद घ्यायला शिका.